नाही, मला वाटतं मग कुठे आमचं वर्चस्व होतं? जळगावमध्ये होतं, धुळ्यामध्ये होतं, नाशिकमध्ये होतं, नगरमध्ये होतं, कुठेच नव्हतं. असं नाही, चांगले चांगले लोक आपण बघितलं असेल की या पाच सहा वर्षामध्ये सगळे साफ झालेत. चांगले चांगले लोक आपण बघितलं असेल की या पाच सहा वर्षामध्ये सगळे साफ झालेत. पुणे चिंचवडला मग पिंपरी चिंचवडला कोणाचं अस्तित्व होतं? पुण्यामध्ये कोणाचं अस्तित्व होतं? सगळ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच होती, परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे एक सुद्धा महापालिका शिल्लक राहिलेली नाही. पुणे चिंचवडला मग पिंपरी चिंचवडला कोणाचं अस्तित्व होतं? पुण्यामध्ये कोणाचं अस्तित्व होतं? सगळ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच होती, परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे एक सुद्धा महापालिका शिल्लक राहिलेली नाही. पुणे जिल्हा कोणाचा होता? अजितदादांचाच होता. कुठे काय राहिलं त्यांचं आता? कुठेच नाही आहेत. पुणे जिल्हा कोणाचा होता? अजितदादांचाच होता. कुठे काय राहिलं त्यांचं आता? कुठेच नाही आहेत. त्यामुळे असं समजण्याचं कारणच नाही की बारामतीत काही नव्हतं आणि इथे काही नव्हतं. तिथे आमचे लोक आहेत निवडून आलेले, तिथे आमच्यासारखं जामनेरसारखं काही नाही पंचवीस झिरो म्हणून. नाही, चॅलेंज असं म्हणणार नाही, मी उदाहरणादाखल सांगितलं. नाही, चॅलेंज असं म्हणणार नाही, मी उदाहरणादाखल सांगितलं की तुम्ही जर व्यवस्थित काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, तुमचं संघटन जर चांगलं असेल, तुम्ही जर अतिशय मायक्रो मॅनेजमेंट त्या ठिकाणी केली तर कुठलीही निवडणूक जिंकणं हे कठीण नसतं, हा माझ्या सांगण्याचा अर्थ होता. तर कुठलीही निवडणूक जिंकणं हे कठीण नसतं, हा माझ्या सांगण्याचा अर्थ होता. आणि म्हणून मी मुद्दामहून ती बारामती राजधानी आहे पवार साहेबांची, आणि म्हणून मी त्याचा उल्लेख त्या ठिकाणी की तिथेही कठीण नाही. जर व्यवस्थापन तिथलं आपण नीट लावलं, व्यवस्था आपण सगळ्या नीट लावल्यात, कार्यकर्त्यांची फळी जर नीट उभी केली तर तिथेही कठीण नाही, असा माझा म्हणण्याचा उद्देश होता. नाही, हा विषय तसा नव्हता. आमचे राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष, आपले माजी खजिनदार खासदार बाबूजी ईश्वरलाल जैन हे या ठिकाणी भाषणामध्ये आम्ही एकाच कार्यक्रमात होतो आणि त्या ठिकाणी ते म्हणले की तुम्ही एका मागून एक सगळ्याच जिल्हे काबीज करत चाललेले आहात, सगळ्या महापालिका ताब्यात घेत चाललेले आहात, तुम्हाला काय नेमकं कोणती शक्ती तुमच्यामध्ये आहे, काय चाललंय, ते गमतीमध्ये बोलत होते. आणि म्हणून मी म्हटलं की हे खरं आहे बाबूजी की मग पालघरपासून असेल, नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, आता नगर पण असेल, त्यामुळे ते आम्हाला कुठे कठीण नाही, त्यामुळे ते आम्हाला कुठे कठीण नाही. म्हणजे संघटनेच्या जोरावर थोडं सूक्ष्म आपण व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन केलं, मॅनेजमेंट केली तर कुठल्याही शहरातली निवडणूक जिंकणं हे कठीण नाही. आणि म्हणून मग ती बारामती जरी असली तरी आम्हाला तिथे जिंकणं काही फार कठीण नाही, असा तो विषय होता.